नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे आंब्याचा रस, तोंडी लावण्यासाठी बटाट्याची भाजी. इथं मी चार हापूस आंबे घेतलेत, ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आमच्या इथे मिक्सरला लावलेला रस आवडत नाही म्हणून मी हातानेच करणार आहे. आंबा आता सर्व बाजूनी पिळून घ्यायचा आहे. आता ह्याचा चीक काढून घेतला. आता असेच सर्व आंबे मी पिळून घेतलेत. आता एका पातेल्यात हे रस करून घेणार आहे. पिळून पिळून याचा रस काढून घ्यायचा आहे. कोईचा पण रस काढून घेतला. आता आवडीप्रमाणे साखर टाकायची. आंबा जसा गोड आंबट असेल तसे त्याप्रमाणे साखर टाकायची. इथं मी अर्धी वाटी साखर टाकली आणि मॅशरने मॅश करून घेतले. झाले आता आपला र रस बनवून. आता याच्यात एक पेलाभर दूध टाकायचे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता रस आपला बनवून झालाय. आता आता बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी अडीच पळी तेल घेतलंय. तेल तापले आपलं. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकलेत. जिरे मोहरी तडतडली. आता चार कांदे मी बारीक चिरून घेतले होते, ते टाकून छान परतवून घ्यायचेत. कांदा आपला परतवून झालाय. दहा बारा मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन त्याचं वाटण करून घेतलंय. वाटण करून घेतल्यामुळं छान भाजी लागते तिखट. रसासोबत खायची म्हणून तिखट भाजी छान लागते. कढीपत्ता टाकलाय. आता मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायची.
अर्धा चमचा हळद टाकायची आणि चार मोठे बटाटे मी उकडून साल काढून बारीक चिरून घेतलेत ते टाकायचे. मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि आता छान मिक्स करून घ्यायची भाजी. गॅस आता बारीक करायचा आहे आणि परतवून परतवून घ्यायची छान भाजी. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे. तयार झाली आपली भाजी. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. रसामध्ये साजूक तूप टाकायचे आणि आता तयार आहे आपली खाण्यासाठी aamras thali. Recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.